आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
निवडणूक आयोग शॉक पे शॉक देत आहे. पालकमंत्री जयकुमार रावल. नगरपालिका निवडणुकांची मतमोजणी पुढे ढकलली गेल्यानं लोकांमध्ये नैराश्य निर्माण झालंय. मतदानात उत्साह कमी झाल्याचं पाहायला मिळते. आधीच सुप्रीम कोर्टात गेलेल्या 50% ओबीसी आरक्षणाची चिंता होती. आता निवडणूक निकाल पुढे ढकलून निवडणूक आयोगानं तिसरा शॉक दिलाय. निवडणूक आयोग एकसारखा शॉक पे शॉक देत आहे. निवडणुका पुढे ढकलण्याच्या या निर्णयामुळे सर्वपक्षीय लोक आणि कार्यकर्ते नाराज आहेत. राज्याचे राजशिष्टाचार व पालकमंत्री जयकुमार रावल यांनी आजची नगरपालिका निवडणुकांची मतमोजणी विषयीची दिलेली प्रतिक्रिया. मुख्य संपादक जतीन बोरसे.
कोर्टाचा निकाल आमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचलाय. ऐकल्याबद्दल लोकांमध्ये फार मोठं नैराश्य आणि निरुत्साह झाला. हे काय झालं बा अचानक? उद्या होणारा मतमोजणी, त्याच्यासाठी सगळी तयारी होती आणि अचानक 21 तारीख झाली. या निवडणुकीमध्ये कधी सुप्रीम कोर्टामध्ये ते 50%च्या वर गेलं त्याची चिंता होती. पुढे सरकल्यानंतर या बाकीच्या गोष्टींची निवडणुकांच्या बाबतीत चिंता झाली, त्याला रद्द केली आणि पुढे ढकलली, हे सुद्धा पहिल्यांदाच घडलं. आणि आता हे अजून तिसरा शॉक, शॉक पे शॉक देते. खरं तर निवडणूक आयोगाने याच्यामध्ये दक्षता घेतली पाहिजे, कारण जनभावना त्याच्याशी जुडलेली असते आणि जर सुरळीत सगळ्या गोष्टी झाल्या, पारदर्शक झाल्या तर अधिक उत्साह येत असतात. तारखा बदलणं, ऐनवेळेस लोकांमध्ये निरुत्साह, सर्व पक्षांमध्ये सर्व पक्षाचे कार्यकर्ते, जनता, वोटर यांच्यामध्ये एक नैराश्य आणि नाराजगीचा सूर आहे. ते व्हायला नको पाहिजे होतं. जे आहे ते टाइम टेबल फॉलो झाला पाहिजे होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.